केलता ना फोन, काय म्हणला, कुठं आलोय म्हणला? मग ती बसा नाही ना, हे फुटलंय त्याच्यामुळं हे व्हायला.
दाखव की इथं.
थांब थांब, गेलेला पार्ट त्यांनी आणून आता मॅच करून बघा दोन्ही, कुठलं मॅच होतं लाईट.
त्यांनी आणून दिले. बघ बघ.
ती साईडला ठेवा तुमची.
बरोबर आहे.
हा, पुरत पडतो ती मी.
कसं आहे भाऊ हे?
त्याला हुक तरी आहे का? ते हुकाच तरी आहे का खाली ते?
आता ह्या पट्टी, ह्या पट्टीत बघा,
गेल्या दिवसाची पट्टी आहे.
कलर मध्ये बघा जरा, जवळ न घ्या.
ती पट्टी लावा, ती बघा.
ते
त्यांचं होऊ दे, त्यांचं
एक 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 होऊ द्या.
एक एक पार्ट करू घेऊ. हां, काढा हे पार्ट.
ही पार्ट बहुतेक तिथं कॉर्नरला पडलेला होता, त्यांना तिथनं उचलून आणला, ते तिथनं उचलून आणलेला
पार्ट घ्या, बघा.
बघा ते.
मॅच होतं.
बघा आता एकदम जवळ न घ्या ते एकदम.
पट्टी पण हे गाडीची बरोबर.
बोल बोल.
दुसरा तिथं लावला.
बोल.
जाळीत लावून.
बोल.
दुसरा जिथला हिथला ह्या.
चालू झालं, ये लवकर.
ते बघा बरं.
ये लवकर.
आपलं काय मिसमॅच होईल.
लवकर.
ते काय काय ते?
नाही नाही.
त्यातला नाही, इथं नाही ते.
ते जुनं आणल्यात त्यांना कुठले.
बरं, असू द्या, आणू द्या.
इकडे बघा आता. बघा. ही पार्ट बघा तुम्ही खाली बघा. बसला का?
बघा इथं बसतोय का?
ही बसला का तो पार्ट?
आहे बरोबर, बसवा तिथं, बसतोय बरोबर.
हा, ही पार्ट घेतलाय.
नाही, थांबा थांबा, एक.
थांबा थांबा थांबा, तुम्ही बाहेर या.
आता बरोबर नाही.
बघा, बरोबर बसतोय का?
हॅलो.
बाबा, ही आकार शेप आहे ना?
पोलीस स्टेशनमध्ये फोन करतो.
हे असं आहे.
हो का, हे असं पार्ट आहे.
ते व्ही आकार शेप बरोबर त्याच्यात ही होती.
नाही, पण ते बसता नाही ना.
आता तुटलंय म्हणलं ते कसं बसणार? कारण ती व्ही आकार शेप आहे ना, हे तिथं पण
त्याच्याकडे कुठं आहे? हे आपली बघितलंच नाही.
ते असं व्ही आकार शेप.
आवी लय जुना आहे, भंगारातला आहे कुठलं.
भंगारात आणलेलं.
नाही नाही, भोसले साहेब.
फायबर आणि ह्या
हे जे आहे का नाही? हो.
बघा, या फायबर मध्ये आहे का मॅच होता?
भोसले साहेब. हे जे आहे का नाही, पार्ट.
इकडे बघा.
ही बघा, मॅच होत आहे.
कलर कलर हा.
होतंय का?
हा, ही मॅच होत आहे बघा आता.
हा, ह्याचं आणि ह्याचं आहे का?
करा, मॅच होतोय का मॅच?
आहे का match?
नाही होत, नाही.
ते नका लावू सुरू, ती ठेवा इकडं, राहू दे.
तेच तेच सांगतो ना का फायबर मध्येच फरक आहे
नाही, ही लावणार कसा पार्ट?
PSI.
ही लावणार कसा पार्ट?
ए, सूरज.
म्हणजे मागच्याच आहे का ती?
नाही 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 नाही. ही फायबर.
भोसले साहेब, महत्वाचा विषय म्हणजे काय आहे, ही जी तुम्ही हातात घेतलेला पार्ट आहे का नाही, तिथं पडलेला होता कुठं, तिथनं 100-200 मीटरवर. पण मी म्हणलं ह्याचा नसेल म्हणून ही तिथनं ह्यांना उचलून आणलेला आहे. ही तिथं पडलेला होता. मी बघितलं आणि परत जाऊन तिथं बघितलेला आहे.
ही पार्ट हा, ही
नव्हता. ही पार्ट आहे ते तिथनं उचलून आणला 100-200 मीटरला कॉर्नर आहे का ना त्या टाकी बसला, तिथनं घेतलेला ही पार्ट. तर आम्ही म्हणलं त्या गाडीचा नसेल ही फडकं ही, म्हणून ती ती त्यानं तिथनं उचलून आणलेली आहे ती.
जिथं स्पॉट झालता तिथं एक 100-200 मीटर वरती हा part पडला होता.
आम्ही बघितलेला आहे नाही. तिथं आणलेला आहे, ही पार्ट तिथनं आणलेला आहे.
तिथून उचलून आणलेला आहे हा पार्ट.
गॅरेज मधनं पण आणू शकतो
नाही ना, त्या ह्याच्यात आणि ही आमच्याकडे आहे ते पार्ट
गॅरेज मधनं पण आणू शकतो.
आणि ह्या पार्टची फिनिशिंग आणि ह्या गाडीची फिनिशिंग सगळी व्यवस्थित म्हणजे जुळते.
त्याचा संबंधच नाही काय.
आणि ह्याला तुमच्या पाड्यातून साईडला त्या पार
पण ह्याचा सगळा विषय
काम करा, हे उघडून बघा, पलीकडे बी असेल तुम्हाला हे सापडेल, बरोबर का? आणि ह्याला आहे का?
ह्याला शेअर नंबर असेल आणि BR ही जी आहे ना, ही कापलेला आहे परत.
मग ह्याला कुठे आहे? ह्याला
ही कापलेला आहे परत.
हा, ही कापलेला आहे, ही दिसते की स्पष्टपणे कापलेला आहे. ते त्यांना कापलेला
आतल्या आतल्या साईडला असतं ही पत्त्याच्या आतलं.
त्याला बघा तुम्ही उघडून तुमच्यासमोर.
ऐका की, आणि महत्वाचा विषय तिथनं कापलेला आहे ते. तुम्ही एक इकडे या, एक मिनिट.
एक काम-
कट केलंय त्यांनी ते बरोबर आहे.
तिथं एक काम करा, हे उघडायला हवा, हे खोला की भोसले साहेब.
ही जे आहे का नाही, हे आता तुटल का असं मला तुम्ही सांगा. हे पूर्ण कापलेलं आहे की राव, हे पूर्ण बघा की. हे बघा तुम्ही कापलेलं आहे किती
जेव्हा फुटतं तेव्हा वाकडं तिकडे फुटतं, ही परत कापून
सगळं आता तुम्ही सरळच बघा की ते कापलेली ही आहे. ते फुटलं असतं तर हिथनं कुठनं ना कुठनं काहीतरी ही विषय झालाच असता इथं.
सिरियल नंबर कधी कुठल्या गाडीला बसवला?
100%.
कशाला?
सिरियल नंबर वर
सिरियल नंबरवरून आपण देऊ टाकून काय?
सिरियल नंबर
पार्ट कुठल्या गाडीला बसवलाय हे त्याचं स्कॅनर आहे आणि नंबर.
नाही नाही, ती शोरूम मध्ये काय म्हणते गोपने साहेब, आम्ही गेलो त्या टायमिंगला जर अख्खा लोट जर आला असेल तर सेम नंबरचा बी येतो.
हे
हा हा, सेम नंबरचा बी येतो. हा, आणि जर एखादा सेपरेट मागवला तर असा सेपरेट येतो. असा विषय लोटचा बी हा, ते त्यांनी
म्हणूनच ती त्यांनी उद्योग केला, ही जी उद्योग केला ना, त्याच्यामुळे केला. ही सिरियल नंबर जर असतं ना की पार्ट ह्याच गाडीचा आहे सिद्ध करू शकत असतं, हे आलं नसतं.
अहो, बघितलं आम्ही स्वतः बघितलेलं आहे.
पार्ट इथं कुठं मॅच म्हणजे
आतलं आपल्याला नाही माहिती, त्यांनी आणून दिलेलं फक्त पार्ट.
ऐका की सगळ्या ह्याच्यात ही तर कुठंच मॅच होत नाही की ही आपला मॅच होतोय तसा ही कुठंच मॅच होय नाही की.
त्यांनी बरोबर इथनं बघून जाऊन ती पट्टी
बघा की आता तुम्हीच बसवून बघा, तुम्हीच कुठल्या गोष्टी का.
अहो पण ऐका, एका व्यक्तीचा जीव गेलाय कुटुंबातला, त्या प्रमुख आहे व्यक्ती, त्याला तीन मुलं आहे, दोन मुली एक मुलगा आहे, असं ह्यांचं तरी कर्तव्य आहे का? नाही केलं पाहिजे ना ह्यांनी.
ऑटो काय तपासून आणला पत्ता द्या, हा.
ती दाखल झाल्याशिवाय आरटीओ तपासणी होत नाही. केली चौकशी, ती दाखल झाल्याशिवाय आरटीओ तपासणी नाही.
ही काय झालं, ही तुम्ही गाडी संशयित दाखवली, त्याच्यामुळं ही फक्त तुम्हीच तपास करायचा आहे असं म्हणजे त्यांचं
गुन्हा दाखल झाल्याशिवाय. आणि ही आता हा, आणि ही नवं आणि जुनं ह्याच्यात तर स्पष्टपणे दिसतंय की आपल्याला.
त्या गाडी गुन्हा दाखल नाही ना, संशयित म्हणून ठेवली तुम्ही.
ना दाखलच करून टाका, कारण कसं हे आता स्पष्टपणे सगळं डोळ्या पुढं खायचे तुमच्या.
आणि हे सगळं कापलेलं आहे कटर.
आणि हे कापलेलं जे आहे आणि ही जी आहे का ना ही पार्ट आणि ती पार्ट बघा की हे जुनं पार्ट उचलून आणलेलं आहे त्यांना, त्यामुळे डायरेक्ट आता दाखलच करून टाका. आता एवढं उघडा उघड सगळ्या गोष्टी आहेत.
कॅमेरा समोर या, कॅमेरा समोर बोला एकदा.
पण हे आता तुम्ही बघा की आपल्या समोरच आहे ते सगळ्या
पूर्ण पार्ट हेच झालेलं आहे.
दाखवली की आता अजून काय त्यांना
एकाच मिनिटात झालं.
सगळं समोर.
दाखवलंय सगळं. आता त्यांना लावून पार्ट दाखवलं, तर आता त्यांचं काम आहे, त्यांनी दाखल करायची.
आहे तवा आहे काम.
ते आरटीओचं म्हणणं काय आहे, त्याचा फोन आरटीओचं म्हणणं आहे की दाखल झाल्याशिवाय काय कुठं.
नाही वकील साहेब आता
बघा, हे काच पण फोडलेलं. आता जर तिकडून धडकले,
फुटायला काय संबंध नाही.
जर ही फुटली तर मग इकडून धडकायला
अहो, त्यांनी मुद्दाम फोडले असेल पलीकडे आणून, म्हणजे जिकडे तिकडे आणून.
ती काच परत फोडलेले.
फोडलेली.
आणि तिथं देश बसल्या म्हणजे मी बी थोडंफार तरी व्हायला पाहिजे.
त्या काचाला काहीतरी व्हायला पाहिजे होतं. इथं काहीतरी व्हायला पाहिजे होतं. डायरेक्ट तिकडे
का ते दगड हाणल्यावानी बरोबर हीच काच फुटली.
एक मयत आहे त्याला एक
आरशाला सुद्धा बहुतेक काय नसणार आहे.
आपण हे आता स्पष्टपणेच आहे का नाही सगळ्या गोष्टी आज डोळ्यानं बघताय तुम्ही. सगळं पार्ट हे ते सगळ्या गोष्टी होत्या, सगळं मीच होतं या, त्याचं काहीच मॅच व्हाय नाही. त्याने कुठनं बी उचलून आणल्या हे जे आहे का नाही, हे जे तुम्ही म्हणताय ते तुम्हाला सांगितलेलं मी बघा. ही तिथं पडलेलं होतं 100-200 मीटर, तुम्हाला सांगितलेलं अहो, इथं पुढे एक पडलं या, पण त्याला कापड आणि बिपड लावलेलं आहे, तुम्हाला सांगितलेलं मी.
सांगितलेलं का तुम्हाला साहेब?
मला आठवण आहे, मला
पण तुम्हाला सांगितलेलं आहे मी, ही पडलेलं होतं ते सांगितलेलं आहे मी तुम्हाला.
अरे आपण बघायला गेलो असतो की आपण तिकडून चालतो
पण ती कॉर्नरला तिकडे नव्हतो आपण गाडीनं येताना कॅमेरा बघून तुम्हाला माहिती
बरोबर आहे, पांढरं फायबर फिबर तिथं पडलं होतं का?
तिथं पडलेलं होतं. ही मी स्वतः बघितलं. कुठलं?
ह्याचं फिजं काय पडलं होतं?
नाही, ह्याचं नव्हतं काय कापलेलं आहे, होय.
ते नंतर कापलंय.
दादा, कापलेलं आहे, स्पष्टपणे दिसतंय की.
कापलेलं लक्षात येतंय, काय नाही.
साहेब, कापलेलं.
काय झालं नेमकं, काय प्रकार आहे?
19 तारखेला अपघात झाला.
हा.
त्या अपघातात आमचे पाहुणे मैत झालेत. तर ह्या गाडीला हे तिथं जे सापडलेत पार्ट पूर्ण मॅच होते आणि ती त्यांनी ते पोलिसांना दिलेत पार्ट, ते काय मॅच होत नाही. आता पोलिसांनी देखत सगळं त्यांनी बघितलंय, तरी पण आता मयत झाले, त्यांना न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे. तर पोलीस स्टेशनला आमची विनंती आहे की आम्हाला कुठेतरी न्याय द्या.
कधी झाला अपघात हे?
19 तारखेला.
कोण आहे पूर्ण गाडीचा मालक या?
मालक कोणतरी जगताप म्हणून आहे.
काय व्यवसाय काय?
वांगी म्हणून गाव आहे.
काय करतो तो मालक काय?
मालक काय करतो ते व्यापारी वाटतं केळीचा.
काय झालं नेमकं?
काही हे गाडीचा पार्ट आम्हाला सापडलेला 19 तारखेला ऍक्सिडेंट झालेला.
घटनास्थळी.
घटनास्थळी तिकडं कवटळी रोडला ऍक्सिडेंट झालेला होता आणि हे पार्ट आम्हाला त्या ठिकाणी सापडलेला आहे. तर ती वांगीचा माणूस आहे, ज्याची गाडी आहे ती वांगीचा माणूस आहे, त्याचा भाऊ पोलीस आहे. ती पोलीस असल्यामुळं आम्हाला असं वाटतं की ती दबाव आणतो इथं. आमचं पार्ट सगळं मॅच होत्यात, सगळं मॅच होत असताना पण त्यानं जी पार्ट आणून दिलं ती पार्ट त्याचं कुठलंच मॅच व्हाय नाही, तर तरी गुन्हा दाखल इथं व्हायना. मग हे दबाव आणतोय काय आणतोय आम्हाला काय समजा नाही. पण जी आमचा मामा आहे, मामाचं जी माहीत झालं, त्यांना दोन मुली आहेत त्या.
एक मुलगा आहे, त्यांना कुठल्या ना कुठल्या ह्यांना न्याय भेटावं, कुठल्या ते हे व्हावं. नाही तर ह्यांना दबावाखातीर जर सगळ्या गोष्टी केल्या तर आमच्यासारख्याचं काय होणार आहे? ह्यांना न्याय भेटावा एवढं आमची अपेक्षा आहे.
तुमचं म्हणणं आहे की हीच ती गाडी आहे?
हा, हीच गाडी आहे. ही पार्ट बी सेम बसते. आता आता साहेब हे बोलवून घेतलेलं, त्यांच्यासमोर पार्ट लावून बघितलं, त्यांना बी त्या माणसानं पार्ट आणून दिलं, ती पार्ट मॅच होणार नाही तर आमचं सगळं पार्ट मॅच होत्यात. मग तरी थांबण्यात नाही ना, गुन्हा दाखल करायला पाहिजे त्यांना.
अद्यापर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही?
झालेला नाही. 19 तारखेला घडलेली घटना आहे. आज गाडी गावून 10 दिवस झालं. 10 दिवसात त्यानं प्रूफ करून स्वतः दाखवायचं ना. त्यांनं 6 तारखेनंतर, 6 दिवसानंतर त्यानं सांगितलं माझ्याकडे पार्ट आहे, ते आहे, ते आहे, फोटो पाठवायला लागला दोन दोन दिवसाचा गॅप ठेवून. त्यानं मग आधीच प्रूफ करून दाखवायचं ना. आणि ती पोलीस स्टेशनला ज्या टायमिंगला दुसऱ्या दिवशी गाडी आणली ती त्या दिवशी दुसऱ्या दिवशी ती आला, ती म्हणला पार्ट नाहीत माझ्याकडे, सगळं बोगा झालं. ही पोलीस स्टेशनला इथं साहेबांसमोर बोललेला आहे. पण आता नंतर 6 दिवसानंतर त्यानं पार्ट कुठून आणलं? मग ती पार्ट आणलं सगळं भंगारातनं उचलून, ती मॅच होणार तर आमच्याकडे जे आहे ते सगळं मॅच होत्यात ना. मग ही दखलच काय घ्याय नाही, कोणच दखल घ्याय नाही ह्या गोष्टीत. दबाव यंत्रणा चालली, त्याचा भाऊ पोलीस आहे, त्यामुळे ती दबाव बी आणू शकतो. त्याची पाहुणे रावळी इथली आहे, ती सगळी पुढारी आहे, ती दबाव आणत असतील.